नमस्कार मित्रांनो, नॅचरल पेन केअर क्लिनिकमध्ये आपलं स्वागत आहे. मी Doctor Kapil Patil, pain management consultant related to A V N, spine and other joint. मित्र हो, जुनाट मणक्यांच्या आजाराची भरपूर पेशंट आमच्याकडे येतात, ज्यांना दोन चार पाच वर्ष, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ज्यांना मणक्याचे आजार असतात, अशा पेशंटना आम्ही एक दोन महिन्यातच ठीक करतो. काही पेशंटना मणक्याचे ऑपरेशन सांगितलेलं असतात, काही लोकांना मणक्याचे इंजेक्शन देऊन रिपेअर करतो म्हटलं असतात. अशाही लोकांना आम्ही एक दोन महिन्यात, तीन महिन्यात बऱ्यापैकी रिपेअरी करतो. तर अशा लोकां अश जे रुग्ण आमच्याकडे येतात तर त्यांना आम्ही समजावून सांगतो की ह्या तुमच्या कंबरदुखीचं, मणक्याचं प्रॉपर कारण शोधून त्याच्यावर जर नैसर्गिक ट्रीटमेंट घेतली, म्हणजे औषधोपचार, व्यायाम आणि ट्रीटमेंट, तर तो आजार स तो कारण जर समूळ नष्ट झालं तर मणक्यापासून जे तुम्हाला वेदना होतात, दुखणं असतं, तर ते पूर्णतः नष्ट होऊ शकतं. फक्त त्यानंतर फक्त त्यांना व्यायामच करायचे असतात. पण अशा वेळा काय होतं की भरपूर वेळा आम्हाला असा अनुभव आला की पेशंट आमच्याकडे येतात आणि आम्हाला सांगतात, सर इतकं किचकट आमचं दुखणं होतं आणि तुम्ही त्याला बरं केला. आणि मग लोकांपर्यंत ही माहिती पोचायला पाहिजे की कंबरदुखीचं फक्त एकच कारण नसून, दोनच कारण नसून असे वेगवेगळी कारणं असतात. त्याचं प्रॉपर निदान लावून जर ट्रीटमेंट घेतली तर कितीही जुना असेल किंवा किती किचकट असेल तर दुखणं बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. तर अशा वेळा आमच्या डोक्यात विचार आला की ही माहिती जर लोकांच्यापर्यंत प्रॉपर पोचली आमच्या यूट्यूबच्या माध्यम माध्यमातून तर लोकांनाही क्लिअर कट एक गाईडलाईन मिळेल की बाबा कधी ऑपरेशन करून घ्यायचं, जर ऑपरेशनची गरज आहे काय नाही, आणि ऑपरेशनची गरज नसेल तर कशा पद्धतीनं ट्रीटमेंट तुम्हाला घ्यावी लागेल. तर ऑलमोस्ट शंभरमधले एक सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के केसेस हे विदाऊट ऑपरेशन रिपेअर होऊ शकतात. एक दोन टक्के लोकांना शंभर टक्के ऑपरेशन हे लागतंच लागतं. तर अशा ज्या विविध माहिती मणक्याच्या आजारांच्याबद्दल असते, ही माहिती देण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. आणि एक व्हिडिओ सिरीजच आम्ही चालू करणार आहे की ज्याच्यामध्ये कंबरदुखीची वेगवेगळी कारणं असतील, त्याचे उपचार असतील, लाईफस्टाईल असेल, कसं बसायचं, कसं झोपायचं, कसं उठायचं, पोश्चर मॅनेजमेंट असेल, या सगळ्यांच्याबद्दल विविध प्रकारचे व्हिडिओ आम्ही बनवायचं ठरवलं आहे. तर मित्रो, ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर ह्या मणक्याच्या आणि कंबरदुखीच्या माहिती देण्याच्या तत्पूर्वी तुम्हाला बेसिक ह्या हे जे मणक्याचं मॉडेल आहे, ह्या मणक्याचे मॉडेल थ्रू थोडी माहिती तुम्हाला देतो. तर हे दोन्ही पाय आहेत, ह्या दोन्ही पायाला कमरेतल्या ह्या नसा आपल्या सप्लाय करतात. ही कंबर आहे, पाठ आहे, मान आहे.
निसर्गानं काय केलं आहे की एकमेकावर अशी हाडं दिलेत. तर कमरेला पाच हाडं आहेत मणक्याची, पाच चार तीन दोन एक. प्रत्येक हाडाच्यामध्ये तुम्ही बघताय की अशी गादी आहे. ही गादी जेल लाईक स्ट्रक्चरनं बनली असते. हे जे काम आहे की शॉक ॲब्झॉर्प्शन, म्हणजे गाडीला कसं शॉक शॉक ॲब्झॉर्बर असतो त्याप्रमाणे ही हादरे स्वतः घेतं. त्याचबरोबर त्याच्याबरोबर मागं नस असते, ही नस खाली पायाला सप्लाय करते. तुमच्या हाताला जे काय, तुमच्या पायाला हाताला जे काय संवेदना येतात, जी शक्ती येते, ही पूर्ण ह्या नसांच्या थ्रूच येते. तसंच एकमेकावर असे मणके होऊन ह्याला फॅसेट जॉईन म्हणतात, हा सांधा आहे. तसंच इथं खाली माकड हाड पण असतं. तर हे झालं बेसिक स्ट्रक्चर हाडांचं आणि ह्या गादींचं आणि नसांचं. ह्याच्यावर असे रबरी पट्टे असतात, त्याला लिगामेंट म्हणतात. ह्याच्यावर मसल्स वगैरे असतात. हे ओव्हरऑल एक स्ट्रक्चर आहे की यांचं ह्याचं मेकॅनिझम ह्या स्ट्रक्चर थ्रू होत असतं. जे कमरेत आपण बसतो, उठतो, चालतो, खेळतो, पडतो, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या अवयवांचा सहभाग असतो. तर ह्याच्यामध्येच कुठंतरी एखादा प्रॉब्लेम आला, झीज झाली, कुठं पुढं मागं झालं, तर वेदना चालू होतात. तर आता आपण पहिल्या कॉमन कारणाकडे जाऊया की ज्याला म्हणतात स्लिप डिस्क, मणक्यातली चकती सरकणे. तर मग सांगताना तुम्हाला मी सांगितलं की कमरेला पाच मणके असतात. तर ह्या मणक्याची गादी ज्याचं शॉक ॲब्झॉर्प्शन काम आहे, अशी एखाद्या वेळा रुग्ण जर खाली पडला किंवा जोरात एखादी वस्तू उचलायला गेला तर ही सॉफ्ट स्ट्रक्चर असल्यामुळे ते बाहेर येऊ शकतं. त्यातलं लिक्विड जे आहे जेल, ते बाहेर येऊ शकतं. इथं तुम्ही बघू शकता लाल कलरचं दिले ते लिक्विड बाहेर आले. हे दोन मणक्याच्या मधल्या गादीतली चकती बाहेर आली आणि मग ती चकती ह्या नसेला दाबते. ही नस जेव्हा दबली जाते तेव्हा दुखणं खाली कमरेला पण येतं, पायाला पण येतं. सायटिका तुम्ही ऐकला सेम, म्हणजे ही नस दबल्यामुळं दुखणं खाली पायाला आलं. नसेला दाबलं कोण तरी बरे बाहेरले चकती. तर ही चकती समोरून येऊ शकते बाहेर, साईडनं येऊ शकते, मागून येऊ शकते, वेगवेगळ्या तीन अँगलनं ती बाहेर येऊ शकते. प्रत्येक अँगलची ट्रीटमेंट वेगळी असते. ह्याचे तीन स्टेजेस पण असतात, ॲक्यूट, सब ॲक्यूट, क्रोनिक. म्हणजे कुठल्या अँगलनं चकती बाहेर आलेली आहे, त्यानंतर कुठल्या स्टेजमध्ये, म्हणजे पहिल्या पंधरा दिवस मध्ये पेशंट आमच्याकडे आले, पंधरा दिवसापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत आमच्याकडे आले का पंचेचाळीस दिवसाच्या पुढं आमच्याकडे पेशंट आले, तर त्याच्यावर ह्या गो ह्याची ट्रीटमेंट ठरतात. तुम्ही बघितला की एकाच कारणामध्ये विविध प्रकारचे स्टेजेस आणि का अँगल असल्यामुळं प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी ठरते. त्यामुळं समजा एखाद्याला ताप आला तर डॉक्टर काय एक दोन तीन दिवस औषध देऊन बघतात आणि नाही समजा निदान लागत असेल तर रक्त चेक करतात. मग पांढऱ्या पेशी लाल पेशी कमी जास्त झाले आहेत, त्यानुसार डेंग्यू आहे, मलेरिया आहे, टायफॉईड आहे, काय असेल ते निदान लागलं, त्याचं प्रॉपर औषध उपचार घेतलं, विश्रांती घेतलं, आजार पूर्णतः बरा होतो. तसंच कंबरदुखीसुद्धा त्याप्रमाणेच आहे. तर पहिलंच कारण सांगताना काय सांगेन तुम्हाला, हे चकतीचं.
तसंच दुसरं कारण जर बघायला गेला, जशी चकती बाहेर येऊ शकते तर मणकाही पुढं मागं होऊ शकतो. हे जे मणके तुम्हाला एकमेकावर दिसतात, समजा हा हा पाचवा मणका आहे, हा चौथा मणका आहे, समजा हा मणका पुढं आला, त्याला अँट्रोलिस्थेसिस म्हणतो आम्ही, म्हणजे मणका पुढं सरकणे. त्याही वेळेला इथं नसेवर ह्या दाब देतो, तो मणका पुढं आल्यामुळं नसेवर दाब देतो. हा मुन मणका मागं गेला त्याला रेट्रोलिस्थेसिस म्हणतो, म्हणजे हा मणका मागं येतो, त्याही वेळेला या नसेवरच दाब येतो. म्हणजे तुमची चकती सरू दे किंवा मणका सरू दे, दाब हा तुमच्या नसेवरच येणार. एकदा नस दबली की दुखणं खाली पायाला येणार, मुंग्या येणार, सुंदपणा, पायाला बधीरपणा होणे, पाय जळजळणे, हे सगळे आजार ह्याच्यामुळेच होतात. तर बघितलं की दुसऱ्या कारणामध्ये सुद्धा कारण वेगळं आहे पण लक्षणं सेमच आहेत. कंबरदुखी आणि पायाला काय असतं ते लक्षणं, दुखणं, वेदना, मुंग्या येणे. तर ह्या दोन्ही गोष्टींची ट्रीटमेंट पूर्णतः वेगळी असते. म्हणजे चकती सरकली ट्रीटमेंट वेगळी, मणका सरकली ट्रीटमेंट वेगळी. आता आपण तिसरं कारण बघूया. जसं हे मणका आणि चकती आहे तसंच इथं फॅसेट जॉईंट आहे, एकमेकावर असे हाडं दिसतात तुम्हाला. हे जॉईंट एकमेकावर असतात. जसं गुडघा झिजतो, जसं तुपलं केस झिजतात, स्किन झिजते, तसंच हा मणक्याचा जो सांधा आहे त्याला फॅसेट जॉईंट म्हणतो. हा झिजला तर हे झिजल्यामुळं पुढं वाकताना, साईडला बघताना जे ताण कमरेवर पडतो तो ताण डायरेक्ट नसेवर जातो आणि परत नस दाबली जाते. म्हणजे चकती सरू दे, मणका सरू दे किंवा ह्या सांध्याची झीज होते, त्याही वेळा तुमच्या नसेवर दाब पडतो आणि परत तुम्हाला ती लक्षणं येतात. तर बघू बघू शकता पहिल्या तीन कारणातच तुम्हाला लक्षात आलं की लक्षण तर सेमच आहेत पण कारण प्रत्येक वेळी वेगळं आहे. आपण परत एक दुसऱ्या कॉमन कारणाकडे जाऊया. हे आपलं माकड हाड आहे, हा पेल्विस बोन आहे, त्यातला हा ह्याला आयलियम म्हणतात. तर इथं बारीक रेष बघू शकताय तुम्ही, ह्याला एस आय जॉईंट म्हणायचं, सॅक्रो आयलियाक जॉईंट. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिरकं बसायची सवय असते पायावर पाय टाकून, किंवा खाली खिशात पाकिट ठेवायची सवय असते, वेडवाकडं झोपायची सवय असते, अशा वेळी काय होतं, ह्या सॅक्रो आयलॅटिक जॉईंटचा डिस्फंक्शन म्हणजे त्याचं कार्यक्षमता बिघडते आणि त्याही वेळा कंबरदुखी होत असते. त्याचं प्रॉपर निदान एक्सरेमध्ये किंवा फिजिकल एक्झामिनेशन, शारीरिक तपासणीमध्ये होतं. त्याची ट्रीटमेंट, त्याचे औषध, त्याचे व्यायाम सगळे वेगळे असतात. त्याचप्रकारे इथं आता दा दिसत नाही आपल्याला, पण इथं लिगामेंट्स असतात. Posterior longitudinal ligament, anterior longitudinal ligament, ligamentum flavum. Ligaments म्हणजे काय, हे रबरी पट्टे आहेत. आपला मणका हा फार लवचिक अवयव आहे, पुढं मागं साईडला सगळीकडे आपण वाकू शकतो, कारण त्याच्यावर हे लिगामेंट्स आहेत, हे रबरी स्ट्रक्चर असल्यामुळं ते स्वतःला मूव्ह करू शकतात कोणत्याही अँगलला, अगदी रबरासारखे असतात. पण समजा त्याच्यामध्ये समजा कॅल्शियम डिपॉझिट झालं, एक आजार असतो ज्याला म्हणतात ankylosing spondylitis, H L A B twenty seven positive. तर अशामध्ये काय होतं की त्या रबरी पट्ट्यांच्या मध्येच कॅल्शियम डिपॉझिट व्हायला चालू होतं आणि त्याची लवचिकता कमी येते. आणि फक्त तिथपर्यंत आजार हा न थांबता हे दोन हाडाच्या मध्ये सुद्धा कॅल्शियम डिपॉझिट व्हायला चालू होतं. त्यामुळे पेशंटला कुबड जे येतं, कुबड येणे म्हणजे एकदम मणका टाईटच होऊन जातो. एखादं असं खाली झुकून राहिलं, त्या पेशंट खालीच झुकून राहिला, त्याला वर येता येतच नाही. मागं एखाद्यानं हाक मारली तर त्यांना पूर्ण शरीर असं वळवून बघावं लागतं.
त्याचे ट्रीटमेंटचे प्रकार वेगळे असतात, त्याचे डायग्नोसिसचे प्रकार वेगळे असतात, त्याचं प्रॉपर निदान लावून त्याची ट्रीटमेंट द्यावी लागते. अशाच प्रकारे हा तुम्हाला बेंड दिसतो, ह्याला लंबार लॉर्डोसिस म्हणायचं. हा बेंड कॉमन नॉर्मल लोकांच्या सगळ्यांना हा बेंड असतो, पण ज्यांना पुढं वाकून काम करायची सवय जास्त तर हा बेंड खराब होतो, त्याला आपण लॉस ऑफ लंबार लॉर्डोसिस म्हणतो. त्याचे व्यायाम, त्याची ट्रीटमेंट वेगळी असते. कधी कधी हा बेंड जास्त होतो, म्हणजे पहिला प्रकार काय सांगितलं की बेंड कमी होतो, स्ट्रेटनिंग येतं, त्याचे व्यायाम वेगळे, एक्सटेन्शनचे व्यायाम करावे लागतात, कोर स्ट्रेंथनिंग करावं लागतं. काही काही लोकांचा बेंड वाढतो, तो बेंड वाढल्यानंतर मग नसेवर दाब येतो, चकतीवर दाब येतो आणि मग कंबरदुखी पायदुखी चालू होते, त्याची ट्रीटमेंट वेगळी असते. अशाच प्रकारे आणखीन कारणं बघायला गेलं तर क-, मणक्याचं फ्रॅक्चर होऊ शकतं, जुनं कधी पडलेलं आपल्या लक्षात नाही, मग ते एक्सरेमध्ये निदान होतं, मग त्याचं स्ट्रेंथनिंग करून घ्यावं लागतं, त्याचं ट्रीटमेंट वेगळं असतं. कधी कधी ह्या चकतीला किंवा येऊन हाडालासुद्धा ट्युबरक्लोसिस टी बी होऊ शकतो, म्हणजे आपण ट्रीटमेंट घेत असतो आणि एक्सरेमध्ये फारसं काही दिसत नाही आणि तरी आपण ट्रीटमेंट घेतच राहतो, मग एम आरला जास्त खर्च आहे म्हणून आपण करत नाही, प्रॉपर तिथं इन्फ्लेमेटेड चेंजेस दिसत नाहीत, मग त्यामुळे ते टी बीचं डायग्नोसिस प्रॉपर करून त्याचं अँटीकॉक्स थेरपी जी असते टी बीची, तीन चार सहा महिने वर्ष ते घेऊन ते क्लिअर करावं लागतं. तशाच प्रकारे इथं मसल्स असतात याच्यावर, पॅरास्पायनल मसल, जसं लिगामेंट सांगितलं तुम्हाला, त्याच्यावर मसलचं लेअर असतं, त्या मसलचं ट्रेनिंग प्रॉपर केलं नाही आपण, म्हणजे फक्त आपण कामच करत राहिलो, कधी कमरेचे व्यायाम केलेच नाहीत, कष्टाचं काम असेल, सिटिंग काम असेल, गृहिणींचं काम असेल, तर त्या मसलला आपण कधी ट्रेनिंग दिलंच नाही, कधी त्याचे व्यायाम केलेच नाही, तर ते मसल्स वीक होतात किंवा टाईट होतात. मग तेव्हा फक्त कंबर दुखत असते आणि तो ताण मणक्यावर पडत असतो आणि मग आपली कंबर दुखत असते, तर त्याचे व्यायाम, त्याचे सगळं काळजी हे वेगळी येते. काही लोकांचं पोट साफ होत नाही, पोट साफ न झाल्यामुळं गॅसेसमुळं सुद्धा कंबर दुखते. काही लोकांचं पित्ताचा प्रॉब्लेम असतो, त्याहीमुळं तुमची कंबर दुखत असते. तस तसंच काही लोकांना मुतखडा असतो आणि ते दुखणं कंबरेला येतं, काही लिव्हरचा प्रॉब्लेम असतो तो दुखणं कंबरेला येतं. असं नाना प्रकारचे मी तरी बेसिकच तुम्हाला सगळी कारणं सांगितले. असे वेगवेगळ्या प्रकारचे जे कारणं असतात त्या कारणांचं प्रॉपर निदान लावून नेमकं लक्षणं तुमची तीच आहेत, कंबरदुखी, पायदुखी का पायाची जे काय असेल ते मुंग्या येणे, बधिरपणा, पण कुठून ते आलं हे शोधून जर ट्रीटमेंट दिला तर प्रॉपर तुम्हाला आजाराचं आजार म्हणजे वेदनामुक्त तुम्ही होऊ शकताय. जसं की एखादा अंधाऱ्या खोलीत एखादी वस्तू तुम्हाला शोधायला लावली तर फार अवघड आहे, पण पटकन लाईट लावली आणि पटकन तुम्हाला वस्तू शोधा म्हणून सांगितलं तुम्हाला लगेच वस्तू दिसेल. अशा प्रकारचं साधं सोपं हे शास्त्र आहे. पण प्रत्येक पेशंटचं निदान लावून जर ट्रीटमेंट घेतलं तर हा जो अशक्य असा किंवा फार अवघड असा आजार वाढतो तसा अवघड नाही, अगदी त्याला आपण काही वेळातच म्हणजे अगदी एक दोन महिने कोणाला तीन महिने, फारच जुना असेल पेशंट, वयस्क असेल तर तीन चार महिने लागू शकतात, पण मुळात नाही हा आजार आपण कमी करू शकतो मणक्याने, मणक्यांचे आजार. तर मित्रांनो तुम्ही बघितला की किती हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करा, ज्यांना मणक्याचे त्रास असतील, कमरेचे त्रास असतील, हे जर पोश्चर मॅनेजमेंटचे वेगवेगळे व्हिडिओ पण आम्ही बनवतो, म्हणजे नॉर्मल लोकांनी कसं बसायचं उठायचं त्यासाठी सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवणार असत. तर ते व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल, त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला यायची असं वाटत असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही, आणि आमच्या व्हिडिओला ह्या लाईक करा की जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येत राहून देत. अशाच प्रकारचे आम्ही आता वन बाय वन ह्या जे मणक्याचे वेगवेगळी कारणं सांगितलं तर प्रत्येक कारणाचं स्पष्टीकरण देऊन की ते का का होतं, त्याचं डायग्नोसिस कसं करायचं, निदान कसं लावायचं, त्याचे उपचार काय पद्धती असतात, सगळ्या प्रकारचे, तर ह्याची प्रॉपर माहिती आम्ही देत जाणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे हा फार महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Have a nice day, stay healthy.